सकाळचं 8:15 वाजल्यात आणि आईन देखा काय काय इका आणलंय. अहो मुशी पण आहे आई, मुशी, ढोम्या, लेपी,
कोळबी.
इकडं कोलबी आहे. देखा हे कमेंट आली की नीट मावरा दिसत नाही आहे. देखा आता नीट देखा. अजून काय आहे? एवढाच आहे ना? या काय खालती काहीतरी आहे.
देखूया काय आता.
या काय पालो ना?
हा. या.
पालो.
मावरा.
तर आज मावरा आहे आणि आम्ही आलो चोरवली गावात.
मी आता चालू.
या देखा, हे मस्त देखा किती आहे. याला चांद पापलेट बोलतात. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सकाळचं 8:15 वाजल्यात, सगळ्यांना शुभ सकाळ तुम्हाला सांगलाच. आणि आपण आहो चोरवली गावात आईच्यासोबत आलो आणि आज बऱ्याच प्रकारचा मावरा आणि कोलबी आणलंय सोबत. तर कोलबी मसल्यात आणलेली आहे आणि बाकीचा मावरा आहे तर आमच्याच गावांचा आहे. तर घेऊन आल्या. आणि या मस्त सकाळचा निसर्ग चोरवली गावचा बेस्ट व्ह्यू भेटले आज. सकाळची सुंदर सुरुवात होते ना, तर दिवसच पूर्ण प्रसन्न जाते. तर आज आहे सोमवार, काय मावरा खपल का नाही सांगता नाही आहे. ते तर मला बाहेर पण जायचं आहे, आईला अर्ध्याला सोडून आणि लगेच आईला नेवायला पण यायचं आहे. आईने फोन केलो का, तर आईसोबत थोडंसं आपण फिरू, नंतर मला जावं लागेल. काही असतात घरची कामं आणि काही अडचणी पण येतात, त्यासाठी जावं लागतं ऐसा मंदा मंदा. ते का यांचं सरपंच साहेब सकाळीच ढोरा घेऊन पण आयलं. आता दिसू तुम्ही यूट्यूबमध्ये आपल्या. <laughs> सकाळी सकाळी ढोरा घेऊन कुठे सोडून येतावी?
आता आहे ना रानात.
तोपर्यंत दिवसभर फिरत हां, डायरेक्ट मग संध्याकाळी आणाय जायचा.
दिवसभर राहतील आता ते, दिवसभर.
आणि इथं मोठा ढीस होता, तर कोणाच्या तरी आई ठेवला गेले, कारण मी आता नाही थोपणार आहे ना, तर मांजरा कुत्र्यांची भीती असते, त्यामुळे कोणाच्या तरी ठेवला गेले. आणि अरे बापरे, आता चंद्रदेव दिसत येतो आणि सूर्याला पण पूर्ण ढाकून टाकले ढगाई. सूर्य दिसत होतो वाटते चंद्रासारखं, एकदम व्हाईट व्हाईट. ते काय आहे
तुझ्या वटीवर बसलेस का बाबू? तुझ्या तर नाही बसता, शाळेच्या वटीवर बसलेस का? तरी या 2 दिवस
कोण मांजरीन
मांजरी
<laughs> तुझ्या पाठीवर आली,
एक चल येत येत
तिला माहिती आहे आता काहीतरी भेटेल खावायला.
तिला ऐसा वाटलं की खाऊ असं चलिये बोललोय म्हणजे ती मला देईल. हो काय ये ये.
<laughs> म्हणजे झाली हा मांजरीनीची.
आमची आई कुत्र्यांना मांजऱ्यांना समजाना पोचत.
<laughs>
चल जा सावकाश.
हा थोडा वेळ थोपतंय, अजून टाइम आहे ना.
हा ये.
ते ताई 10-11 वाजेपर्यंत बोलावलंय.
हा बाबा बापू सांगते लवकर बोलावलं ये मग.
लवकर म्हणजे 10-11 वाजता, 10-11च्या नंतर गर्दी होते ना.
मग का बाहेर जाऊ कोलबी ते हान होईत मोठी मोठी कोणा देव कोणाची तुझे ते मोठी होय अंत परत
कोंबडी देखा बारक्या पिल्लांना किती घेऊन मस्त पैसले. हो काय?
येत.
कुठला? नाही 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 काढलाय.
हा
नाही तर जात मग सगळे विचारतात.
हो काय? <laughs> ढोरा देखा गावात ना कोणतरी घेऊन येते वाटतं. आई तिकडे गेले.
तू फोटो काढ बाबू.
<laughs> सकाळी सकाळी चालले घेऊन.
हो हो
ढोरा फिरतात काय दिवसभर मग?
हो, संध्याकाळच्या टायमाला येतात ते.
येतात स्वतः?
स्वतः येतात.
हा ना, आणायला नाही जायला लागत.
इथं फक्त इथं शाळेशी जावं.
हा जरा गावाच्या बाहेर फक्त.
हो हो.
ते ढोरा मस्तपैकी स्वतःहून पण येतात. इथे आता पण कोणतरी भात टाकते खावायला कोंबड्यांना. अशी हा पाईप फुटला आहे.
हा आला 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 दादा आला.
पडला.
अगं दादाने काय केलं? हा बघ, बघ दादा, हा बघ.
मी नाही केला, पाणी फुटलाय तर.
बघ तू फुटतंय हे बा, हा बघ फुटतंय.
आहेत लोक.
आई कुठला?
विचार नाही काय येईल.
ये लवकर इकडं.
ये ये तू.
म्हणजे पोरीला देते पोरगी.
हे बाळा, तू दुसरी
दारावर एवढा मावरा जातो.
येतेच ना जरा इकडं.
आपली तर शिंपी घे बघ.
ये जा आता.
मी तुझी दोन घे.
खावा घ्यायचा ते खायचा.
हा होय घे.
शिंपी नाही एक होते मोठी, ती एक होती.
ये लवकर ये.
नाही शपथ नाही दुसरी नाही बदली.
का मी जाऊ वाऱ्यात जाऊ?
आता दारा गेला दुसरं.
तुझे असे बाय जाऊन दे.
गेला पान कुठलं? माझं पानच नाही.
मी पाण्यात आहे, चल तू लवकर, मला जाऊ दे वाऱ्यात आहे मी.
जा बोल.
बाबा काय हिबा नर्मद बा.
आता बारका बारका पण नका, मोठा मोठा देतात तिचा.
अरे
भल्याला जुन्या नाही इटावा इटाव्या मला इटा बाचा हाय, नर्मद बाचा हाय, सगळ्याचा हाय.
नर्मदा.
पोरांसाठी बोलत होतो. आता आपल्याला बघितलं नाही.
हो, चाललो आता मी, जा.
चाय घेतली आईने तिकडे पण.
व्हिडिओ काय काढतो?
हा
व्हिडिओ काय काढतो?
तुम्ही कुठे चालले हो?
आम्ही चाललो शेतावर.
शेतावर.
अरे बाबा, नको व्हिडिओ काढू नको, डाउनलोड करू नको युट्यूब वरती.
का
युट्यूब वरती पाठवू नको.
का हो?
काय नाही हा.
तुमचे मुंबईकर बोलतात पाठव, मग त्यांना बघायला भेटतं ना गावाला काय चाललंय तो.
नाहीतर कुठेतरी आम्हाला लफड्यात टाकशील, लफड्यात टाकशील.
हा नाही नाही, तेवढा नाही काय.
घे तुझा परत घे.
हा,
नको म्हणतो,
अगं घे तू खा आता ना.
नको म्हणतो तर काय आता करशील?
तू नाही खायची? तू नाही खाय.
हा, मी खाईन तो बघील. हे बघ ठेवले.
तो बघील ती खाईल.
आता काय करू?
कोण नको बोलत?
ए नंदावणी, मच्छी घे.
हा?
टाकतीस ना?
काय मग दिली आज.
तर आता आई मस्तपैकी मावरा ऐकते, तोपर्यंत आपण तिकडचा निसर्ग. काय रे शाळेत नाही गेलास? निसर्ग देखून घेऊया इकडचा. आता मावशी मस्तपैकी उमतारत पुंजा करते. मावशी वाशीवरून आलाय यांच्यासोबत.
मच्छी घेऊन.
हो, मच्छी घेऊन. हे का? हां
मी म्हणलं आमच्या गावातला पाटलाचा पोरगा होता काय, तुझ्यासारखाच आहे.
नाही ना. काय पूजा
तुझ्या आता मी आलोय ना काल. आम्ही तर राहत नाही, मग मसला जातो.
मुंबईला होत्या हो काय? मसल्याला हो काय?
तिथं आलो का देवाला बत्ती लावायची,
हां.
घरचा देव आहे ना. अगं फुट मारता.
हो.
कुठं फुट मारतेस?
<laughs> हा आपल्या गावाचा.
ते गाजर घेऊन आलास काय ऐकला?
हो, हे बघा मस्त.
बरं तुझ्या गाजर झाल्यात.
गाड्यांमुळे जरा बरं पडतं.
ती मस्त कौलारू घरा गावची, जबरदस्त व्ह्यू भेटलाय ह्यातनं आपल्याला.
काय का आणले?
गावचं या प्रसन्न वातावरण जरी नुसतं देखलं ना
काय आणले?
तरी जाम प्रसन्न वाटतं.
तर मी पान सुपारी पिशवी पण साडली.
दरवाजा काय घेतलं?
माझी पण जाम पानं अशीच झाल्या पावसाची. हा.
कोलबी घेतली.
हे टावेल बिवेल म्हणतो आमचं जातात नर्मदा काय गं असं तुझा बाबू त्या कोंडावर पण.
पान सुपारी खावायचं मस्तपैकी.
मग
पान खावायलाच पाहिजे काय?
नाही तर काय अरे ते आम्हाला या म्हाताऱ्या बायकांनी.
<laughs> तुम्हाला पण शिकवलंय
हा बघ, घरात आहे तरी पण लावले. हा बघ टावेल.
काय?
हा बघ.
हो
हो, मग तसं जात होतो कोंडा कुंबल्यात तसाच बोलतात.
हो घे ना, घरात आहे तरी पण लावले ना.
हो, घर हो काय?
नाही हो, वाऱ्यात जात रे बाबू.
हम्म.
घरात आहे तरी पण लावले, मग ढोरांनी जाऊ काय?
कोलबी डोम्या.
चला, आपला जावचा पण टाइम झालाय आता. आई जात आहे आम्ही.
मोठा का बारका?
बारकाला
घे बाई 20 रुपये.
30 रुपये हाती त्यांनी किती देवाची तीच चिनी जा.
नको ठीक, काय हा हा काय डोकून गेला का गेला?
कैसा डोकून जाईन?
हे बघ, मला मटण खालन का झाला तर गेलं 30 रुपयाची दे. दे आता 20 ती.
25 दे नाही.
25.
देखा गावच्या कोंबड्या आणि जावच्या आधी थोडासा आपण गावाच्या वरच्या बाजूचा निसर्ग देखून जाऊया. या इथनं मस्त निसर्ग दिसतं. आता काय शेता मस्त फुलून आल्यात, बरीच अजून फुलावच्या आहेत. पावसाची मोप गरज आहे आपल्या शेतांना पण. ते गाव देखा आणि आपण निघूया. मावशी पूजा चालू आहे. <laughs> चला
का वा?
आता आपल्या यूट्यूबबद्दल <laughs> नाही चाललो आता. तर आता आहे ना गावात सगळं ना बहुतेक आपलं यूट्यूब चॅनल माहिती पडलं आहे. आणि मी एकदा आयलो व्हिडिओ काढावं, पहिले कसं माहिती नसायचं ना, तर आता एकदा व्हिडिओ काढायला सुरुवात केली किंवा नाही केली तरी पण आपल्या व्हिडिओंची चर्चा सुरूच होते. त्यामुळे बरीच लोक
आणि पण मच्छी घेतो तुला आणखी.
<laughs> बरीच लोक व्हिडिओज पण आपल्याला आता काढून नाही देत. तसं गावचा तरी पण सुंदर माहोल तुम्हाला मी दाखवीनच. चला आता निघूया. काय रे शाळेत चाललास? चालायचा पण जावाचा टाईम झालाय. नाही हो मसल्याला पाणी बघा जास्तच यायला लागला
हो नको दादा, नळ बंद बंद करून जावा.
का बंदोबस्त नाही केला तर तो जामच ये जोरात ये.
आता वाटीत जाशील.
ते काय चोरवली गावचं बोर्ड. आणि मी निघाले घरा जावाला इकडं. आणि इकडं आतमध्ये चोरवली गाव. चोरवली गावात विकून झाल्यानंतर या निसर्ग देखा बाहेरचा विकून झाल्यानंतर ह्यांशी आहे चालत जाल पनेली गावात. पनेली गाव आहेत ना 3-4 किलोमीटर असेल, तर आई चालत जाल आणि त्या गावात इकल. तर इथं नाही झालं तर त्यांशी 1 किलोमीटर अंतरावर बोरीचा माल आहे, तिथं जाल. पण मी लवकरात लवकर येऊचा प्रयत्न करणार आहे. मग आयल्यावर तुम्हाला देखावला भेटेलच, ऐकत भेटते वगैरे मला फोन करेल इकून झाल्यावर, त्यामुळे मी नेवला येईन परत. म्हणजे चालतच झालं असं नाही, तर ST पण असतात किंवा त्यांची गाडी वगैरे भेटली तर गाड्यान पण जाल. पण आईला जवळ गाव म्हणजे खपसपर्यंत फिरावला लागेलच. आता एकट्यालाच जावाची माझी पण इच्छा नाहीच आहे, पण जावायला लागेलच. असं जायला ऐकून मग चालत आलीस. खपला ना सगळा, तर सगळा खपला. आणि ते का 12:45 वाजले, म्हणजे दुपारचं 12:45 वाजले. आणि आम्ही आहो पनेली गायमुख गावात. तर आई होतं चोरावल्याशी चालत आली आणि या गावात खपावला, म्हणजे 2 गाव फिरले. तर आईचा विकून झाला. आणि मग मी आता दुकानवाला आहात, तर आई मोस्टली डिश वगैरे ठेवतं ना म्हावऱ्याचा, किंवा काही सुका म्हावरा असेल ना तर तिथं ठेवतं, तर तिथं जाणं येणं जास्त होतं आईचा. तेव्हा मी त्या दुकानवाल्यांना फोन करून विचारला की आय हाय काय, तर बोलता हाय. तेव्हा मी आता नेवला आलो. घरा जावाचं कारण म्हणजे बाबांना घेऊन गेलेलो दवाखान्यात, त्यांना सांगले टायफॉईड, तर 5 सलाईन पुरे करायचे आता. आज दुसरी होती, आरोम आले, तर सोयीचं 5 दिवस धावपळ थोडीशी करायची आहे. आणि आता आम्ही निघताव घरात जायचं ना.
घरा जायचं जेवायचा.
जेवलं जेवलं
नाही बा, आता जेवीन घर आपण गेल्यावर. मंदिर आहे वाटतं बंदरावर,
हा
मंदिर आले वाटतं बंदरावर.
मंदिरा
तर मंदिर दाखवलं तर दाखवीन तुम्हाला आता घरा गेल्यावर.
मी माऊली दिसतात, मी माऊली दिसतात.
नाही काय बोलले ते ढिसा घेऊन जाताना इटा बाई दिसली एकनाथाची बाईला. निघायचा. हा बाबा, गाडी पण लगेच गरम झाली. कडक निंबार आहे.